सध्या मुलांमध्ये ह्या डेझर्टचं खूप जास्त क्रेज आहे, ते म्हणजे बॉम्बोलोनी. ह्याला मुले चॉकलेट पाव किंवा डोनटसुद्धा म्हणतात. अगदी अचूक प्रमाणात आणि कमीत कमी साहित्यात ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तर आता एका बाउलमध्ये मी एक चमचा ॲक्टिव्ह ड्राय यीस्ट घेतला आहे. त्यामध्ये मी अर्धा चमचा मैदा घालणार आहे आणि पाव चमचा पिठी साखर घालणार आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचे आहे. पाणी थंड वापरायचे नाही किंवा खूप जास्त गरम पाणी घालायचे नाही, तर कोमट पाणी साधारण एक कप मी ह्यामध्ये घातले आहे. आणि आता हे सर्व थोडंसं मिक्स करून आपण झाकण ठेवून एक दहा मिनिट तसे साईडला ठेवून देणार आहोत. आता जर तुम्हाला ॲक्टिव्ह यीस्ट कोठे मिळते हे माहीत नसेल तर तुम्ही किराणाच्या दुकानामध्ये हे ॲक्टिव्ह यीस्ट मागवू शकता किंवा ॲमेझॉन, झेप्टो, ब्लिंकिटवरती सुद्धा हे इझिली अवेलेबल असतं. तर आता हे झाकण ठेवून मी एक दहा मिनिट साईडला ठेवून देणार आहे. आता दहा मिनिटे झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपलं यीस्ट किती छान ॲक्टिवेट झालेलं आहे. आता यीस्ट ॲक्टिवेट झाले की नाही हे कसं ओळखायचं, तर असे बबल्स आलेले असतील तर तुम्ही समजून घ्या की हे यीस्ट आपलं छान ॲक्टिवेट झालेलं आहे. एकदम छान असं हे फुगून असं वरती येतं. जर हे बबल्स आले असतील तर तुमचं यीस्ट ॲक्टिवेट झालं आहे, नाही तर ही प्रोसेस तुमची जर व्यवस्थित झाली नसेल तर तुम्ही पुन्हा एकदा ही प्रोसेस करा, कारण यीस्ट परफेक्ट ॲक्टिवेट होणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आता एका बाउलमध्ये मी दोन कप मैदा घेतला आहे, साधारण अर्धा किलो मैदा आहे. त्यामध्ये मी दोन टेबलस्पून पिठी साखर घातलेली आहे आणि पाव कप मेल्टेड बटर घातलेले आहे, म्हणजेच वितळून घेतलेले बटर घातलेले आहे. त्यानंतर आपण हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत आणि मग त्यामध्ये आपण जे यीस्ट ॲक्टिवेट करून घेतलं होतं ते घालून घेणार आहोत. यीस्ट घालून घेतलं की पुन्हा एकदा थोडेसे मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे मी अर्धा कप कोमट दूध घातलेले आहे. पहिल्यांदा थोडे दूध घालून मी याचा गोळा मळून घेणार आहे. गरज वाटेल तसं आपल्याला दूध ह्यातलं वापरायचं आहे. इथे आपण सर्व गोष्टी कोमटच वापरणार आहोत.
आता साधारण अशा पद्धतीने खूप घट्ट किंवा खूप पातळ न गोळा बनवता मीडियम कन्सिस्टन्सीचा मऊसूत असा गोळा बनवून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे आपल्याला झाकून एक तास साईडला ठेवून द्यायचे आहे. आता एक तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी दुप्पट प्रमाणात हा गोळा किंवा हे पीठ छान असं फुगून रेडी आहे. आता आपल्याला ह्यातली हाताने अशी एअर काढून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा मी एक ते दोन मिनिट हे व्यवस्थित मळून घेतलेले आहे. आता हे छान मळून घेतले की आपल्याला त्याचे बारीक बारीक गोळे बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे साधारण मीडियम आकाराचे गोळे बनवायचे, कारण हे थोडेसे आपण जेव्हा तेलामध्ये पुढे तळतो तेव्हा ते परत फुगतात, त्यामुळे अगदी मोठे ते गोळे न बनवता मीडियम आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. आता मी इथे गोळे बनवताना काळजी घ्यायची म्हणजे गोळ्याला ह्या कुठल्याही साईडने म्हणजे वरून किंवा खालून किंवा कोणत्याही बाजूने चीर राहणार नाही ह्याची काळजी घ्यायची, नाहीतर जेव्हा आपण ते तेलामध्ये तळतो त्याला सगळे चिरा पडतात. तर व्यवस्थित हातावरती हा गोळा बनवून घ्यायचा, कुठल्याही बाजूने चीर पडणार नाही ह्याची छान काळजी घ्यायची. तुम्ही मी जसं दाखवतेय अगदी तशा पद्धतीने व्यवस्थित गोलाकार असे आणि ह्या साईजचे शक्यतो गोळे बनवून घ्या. ह्यापेक्षा थोडे जरी छोटे गोळे तुमचे झाले तरीसुद्धा चालतील, पण तुम्ही मोठे गोळे बनवू नका. आणि हे गोळे सर्व बटर पेपरवरती मी ठेवून घेतलेले आहेत. आता बटर पेपरवरती का ठेवले तर हे आपल्याला एक दहा मिनटं परत झाकून ठेवायचे आहेत, तर ते ताटाला चिकटू नयेत म्हणून मी इथे बटर पेपरचा वापर केलेला आहे आणि सर्व गोळे त्या बटर पेपरवरती व्यवस्थित ठेवून घेतले आहेत. आणि त्यावरती आता आपण एक कपडा टाकून हे पुन्हा एक दहा ते पंधरा मिनिट असे झाकून ठेवणार आहे. त्यामुळे ह्यामध्ये एरिएशनची जी प्रोसेस असते ती व्यवस्थित होते. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतले, गॅसची फ्लेम बारीक करून घेतली आणि नंतर ना एकदम अलगद आपल्याला हा डोनट ह्या तेलामध्ये टाकायचा आहे. थोडेसे चमच्याने असे वरतून तेल सोडायचे, म्हणजे त्यात जे एअर असते त्याने तो डोनट एकदम व्यवस्थित फुलतो. डोनट तळताना अगदी मीडियम टू लो फ्लेमवरतीच तळायचा, त्यामुळे डोनट जळला जात नाही आणि आतून व्यवस्थितपणे तळून निघतो. नाहीतर तो वरच्या बाजूने आपल्याला ब्राऊन झालेला दिसतो, परंतु आतल्या साईडने तो कच्चा राहू शकतो. त्यामुळे शक्यतो लो फ्लेमवरती आणि जर मध्ये गरज वाटली तर थोडीशी मीडियम फ्लेम करून तुम्ही डोनट छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा. आणि नंतर ना एका ताटामध्ये किंवा मग तुम्ही टिश्यू पेपरवरती हे काढून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी सर्व डोनट्स व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. डोनट्स टाकताना घाई करायची नाही आणि एकदम अलगद सोडायचं. आता तुम्ही पाहू शकता व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलरचे होईपर्यंत मी हे सर्व डोनट्स छान तळून घेतलेले आहेत आणि डोनट्स असे मस्त फुगून रेडी आहेत. आता हे डोनट्स एक आपण पाच ते सात मिनिट साईडला थंड होऊन देण्यासाठी ठेवणार आहोत. छान डोनट्स थंड झाले की त्यावरती अशी पिठी साखर भुरभुरून घ्यायची. दोन्हीही बाजूंनी व्यवस्थित डोनट्सला पिठी साखर लावून घ्यायची. आता ही स्टेप ऑप्शनल आहे, पण पिठी साखर लावल्यामुळे डोनट्सला एक छान टेस्ट लागते. आता ह्या डोनट्समध्ये आपल्याला चॉकलेटचं फिलिंग करायचं आहे, त्यामुळे मी इथे एक डोनटला होल करून घेतलेला आहे आणि माझ्याकडे डार्क कंपाऊंडचं डार्क चॉकलेटचं कंपाऊंड होतं, त्याचं मी गनाश बनवून त्याचं फिलिंग मी ह्या डोनटमध्ये करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीने नटेला, व्हाईट चॉकलेट, मिल्क चॉकलेटचं सुद्धा फिलिंग करू शकता. अशा पद्धतीने आपले बॉम्बोलोनी किंवा चॉकलेट डोनट रेडी आहेत. मुलांना ही रेसिपी एकदा नक्की करून खायला द्या, त्यांना नक्की आवडेल. आणि हो, आपल्या व्हिडिओमध्ये वापरलेले प्रत्येक साहित्य अगदी प्रमाणासहित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले असते, त्यामुळे जर काही अडचण आली तर डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. धन्यवाद.